स्वयंभू आहे आणि शनी शिंगणापूरच्या चौथऱ्यावर जसा पुरुषांना तेल वाहण्याचा अधिकार होता तसा महिलांना मिळावा म्हणून आंदोलन केलेलं होतं. आणि आता महिलासुद्धा आपण बघतो की तिथे जातात, तेलाचा अभिषेक करतात. आत्ताच शनी शिंगणापूर ट्रस्टने एक निर्णय घेतलेला आहे की तिथं फक्त ब्रँडेड तेलाचा वापर जो आहे तो शनी शिंगणापूरच्या शिळेवर करावा. खरं तर शनीची शिळा ही स्वयंभू आहे, त्यामुळे नक्कीच त्या शिळेची झीज झाली नाही पाहिजे ही सगळ्या भक्तांची भावना आहे. परंतु मला ट्रस्टला हेही सांगायचं आहे की तिथं जसा सर्वसामान्य गरीबातला भक्त जातो तसाच अतिश्रीमंतही जातो. ब्रँडेड तेल घेणं हे सर्वसामान्य भक्तांना परवडणार नाही. त्यामुळं तुम्हाला जर निश्चितच ती झीज होऊ द्यायची नसेल तर ब्रँडेड तेल आता जे काही सुटं तेल मिळत होतं जे सर्वसामान्यांना परवडतं त्याच दरामध्ये ब्रँडेड तेल जे आहे ते तुम्ही सर्वसामान्यांसाठी ट्रस्टने उपलब्ध करून दिलं पाहिजे. कारण असं नको की ब्रँडेड तेल फार महाग आहे म्हणून शनीला वाहताच आलं नाही आणि भक्त निघून गेला. तर ट्रस्टने निश्चितच सर्वसामान्यांचा विचार करावा आणि ब्रँडेड तेल सुट्ट्या तेलाच्या किमतीमध्ये त्यांनी जे आहे ते ट्रस्टच्या माध्यमातून उपलब्ध.